भाजप नेत्या आणि माजी खासदार नवनीत राणा यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी पक्षातूनच होते. त्याचं झालं असं की दर्यापूर मतदारसंघात महायुतीचे उमेदवार म्हणून अभिजित अडसूळ यांना संधी देण्यात आली आहे. मात्र त्यांच्या विरोधात नवनीत राणा यांनी प्रचार करत भाजपचे बंडखोर आणि युवा स्वाभिमानचे उमेदवार रमेश बुंदिले यांच्यासाठी सभा घेतली. एक प्रकारे नवनीत राणा यांनी खुलेआमपणे महायुतीच्या विरोधात प्रचार सुरू केल्याचं चित्र आहे. त्यामुळे भाजपमधून निष्कासित केलेले तुषार भारतीय यांनी प्रतिक्रिया देताना राणा दाम्पत्यावर कारवाई करून भाजपमधून हकालपट्टी करण्याची मागणी केली आहे.
नाही, हे तर दुर्दैवी म्हणावं, याला काय म्हणावं, हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये आहे. त्या क्षणी भारतीय जनता पार्टीतून त्यांना निष्कासित केलं पाहिजे. ज्या पद्धतीने इतरांना त्यांनी निष्कासित केलं आहे, यांनी तर खुलेआम महायुतीतला जो मुख्यमंत्री ज्यांचे आहेत त्या पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात प्रचार करतायत. मग आम्हाला वेगळा नाही आणि त्यांना वेगळा नाही काय? आणि म्हणून तत्काळ त्यांना पार्टीतून हकालपट्टी केली पाहिजे, महायुतीतून रवी राणाला हकालपट्टी केली पाहिजे. काल जसं मुख्यमंत्री साहेबांनी म्हटलं, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी म्हटलं की मिठात खडा टाकण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी महाविकास आघाडी शरद पवारांची रवी राणाशी युती झाली आहे आणि प्रत्येक ठिकाणी महायुतीचा उमेदवार कसा अडचणीत येईल, तो कसा पडेल याचंच प्लॅनिंग सर्वदूर चालू आहे. त्यामुळे जर या ठिकाणी महायुतीचे उमेदवार जास्त निवडून आणायचे असेल तर रवी राणा आणि नवनीत राणाला पार्टीतून काढल्याशिवाय पर्याय नाही. अन्यथा रिझल्टच्या वेळी डोक्यावर हात मारण्याची वेळ महायुतीच्या नेत्यांवर येणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.